तुम्ही ब्रँड नाही तर नशा नसलेली ब्रँडी अशा शब्दांमध्ये खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री फडणवीसांच्या टीकेला उत्तर दिलंय. ठाकरे हाच ब्रँड असल्याचं राऊतांनी ठणकावलंय. तर ठाकरे बँड आहे असं सांगणाऱ्या बेस्ट निवडणुकीमध्ये प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांनी बँड वाजवल्याची घणाघाती टीका फडणवीसांनी ठाकरे बंधूंवर काल केलेली होती.
कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात. साधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं रे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांकराव आणि आमचे या ठिकाणी लाड आणि दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला. कशाचा ब्रँड तुम्ही लावला? अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे.
devendra fadanvis यांना ठाकरे ब्रँडची फार चिंता आहे. ती चिंता नसून भीती आहे. तर हे काय ब्रँड आहे? हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या. त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही आहे. बरं, ब्रँडी औषध म्हणून घ्यायची, यांची ब्रँडी म्हणजे विष आहे महाराष्ट्रासाठी. ठाकरे हाच ब्रँड आहे.
Zee 24 Taas.